मुंडे साहेबांचा जसा आशीर्वाद असायचा तसा संजय भाऊ कोडगे आणि दीदी तुमचा जर आशीर्वाद संतोष भाऊच्या पाठीमाग असेल तर संतोष भाऊला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडायची नाही. मी तुम्हाला विनंती केली मागच्या वेळेस, तुम्ही सोडू नका. आणि संजय भाऊ, मी आणि किरण पाटील उद्या पदावर असो नसो पण तुमच्या सोबत नक्की. जादूची कांडीवाला माणसाच्या सोबत राहतो. माझं कधी भलं होऊ शकलं नाही. आता संजय भाऊ कधी माझं भलं करतील माहित नाही, पण मी लोकांचं भलं करत असतो एवढं मात्र नक्की आहे. ज्ञानोबा मुंडे साहेब, तुम्हाला माहित आहे आपण विमानात बसून किती प्रवास झाला आपला, काय काय झालं. हिंगोलीची जागा आपणच ठरवली. मुंडे साहेबांनी मला सांगितलं जादूची कांडी, तुम्ही त्याचे साक्षीदार होतात. आपण माझे बंधू भारतीय जनता पार्टीचे नेते संतोष भाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित राज्याच्या राज्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय मेघना दिदी बोर्डीकर, व्यासपीठावर आमचे मार्गदर्शक मराठवाड्याचे संघटन मंत्री आदरणीय माझे वडील बंधू संजय भाऊ कोडगेजी, व्यासपीठावर उपस्थित माझे वडील बंधू आणि माझे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार गोविंदना केंद्रे साहेब, भाई ज्ञानोबाजी मुंडे, सन्माननीय जिल्हाध्यक्ष भुमरेजी, सन्माननीय माझे सहकारी किरण पाटीलजी, रोकडे दादा आणि आदरणीय व्यासपीठ आणि आजच्या या कार्यक्रमाच्या संयोजिका माझ्या भगिनी सविताताई संतोषरावजी मुरकुटे. खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित असताना एवढा आनंद होतोय की संतोष भाऊ तुम्ही भाग्यवान आहात की आपल्या सर्व कार्यक्रमांना मी आबांना तुमच्या पाठीशी असताना बघितलेला आहे. ज्यांच्या वडिलांचा आणि आईचा आशीर्वाद असेल त्याला जनतेचाही आशीर्वाद असतो आणि म्हणून संतोष भाऊला या वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. संतोष भाऊ हा माझा सहकारी आहे. त्याचा स्वभाव, त्याची वागणूक मी अगदी जवळून पाहिलेली आहे. सन्माननीय आदरणीय संजय भाऊ कोडगेजी आणि मी आमच्या दोघांचाही तो भाऊ आहे.
आणि संतोष भाऊ काही काळजी करू नका, संजय भाऊ कोटगे आणि मी पदावर असेल नसेल परंतु आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपल्यासोबत दिदी आहे, म्हणून काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुंडे साहेबांच्या सहवासात मी महाराष्ट्रभर फिरलोय. आता आदरणीय संजय भाऊच्या सोबत पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरतोय आणि आदरणीय मुंडे साहेबांचा जसा आशीर्वाद असायचा तसा संजय भाऊ कोटगे आणि दिदी तुमचा जर आशीर्वाद संतोष भाऊच्या पाठीमाग असेल तर संतोष भाऊला काहीच कमी पडणार नाही आणि वाटल्यास कमी भरतीला मी त्याच्या सहकार्याला नक्कीच राहीन, एवढं तुम्हाला विश्वास देतो. अधिकच बोलणार नाही, खूप वेळ झालेला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात. या ठिकाणी माझ्यापूर्वी किरण पाटील साहेबांनी अनेक गोष्टीचा उदाभव केला, रोकडे दादाने केला. रोकडे दादा, तुम्हाला माहित आहे की माझा हातभार कसा लागतो. मी तुम्हाला चाटोरीमध्ये निवडून आणण्यासाठी सुद्धा माळेगावला बैठक घेऊन निवडून आणतो आणि मी बबनरावला सुद्धा मंठ्यामध्ये गेलो तर निवडून आणतो. मी अनेक ठिकाणी असे प्रकरण केलेले आहेत आणि म्हणून माझा आशीर्वाद, माझा सहकार्य हे आपल्यासोबत नेहमी असणार आहे. किरण पाटील, तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही मला भेटला नाहीत, नाहीतर तुमचाही उदाभव झाला असता. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी जादूची कांडीवाला माणसाच्या सोबत राहतो. माझं कधी भलं होऊ शकलं नाही. आता संजू भाऊ कधी माझं भलं करतील माहित नाही, पण मी लोकांचं भलं करत असतो एवढं मात्र नक्की आहे. ज्ञानोबा मुंडे साहेब, तुम्हाला माहित आहे आपण विमानात बसून किती प्रवास झाला आपला, काय काय झालं. हिंगोलीची जागा आपणच ठरवली. मुंडे साहेबांनी मला सांगितलं जादूची कांडी, तुम्ही त्याचे साक्षीदार होतात. आपण कित्येक वेळेस विमानामध्ये प्रवास केलो आणि गोविंदांना तर सर्व माहित आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आदरणीय मुंडे साहेबांच्या सहवासात वाढलेलं कार्यकर्ता आहे. कुणाचा प्रवास कुठं झाला, काय झाला हे आता ते सोडून द्या, परंतु आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही आहात संतोषराव, तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडायची नाही. मी तुम्हाला विनंती केली मागच्या वेळेस, तुम्ही सोडू नका. आणि संजय भाऊ आणि मी आणि किरण पाटील उद्या पदावर असो नसो पण तुमच्या सोबत नक्की राहू. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीकडे आपण त्या सगळ्या गोष्टीची मागणी करू. दीदींचा आशीर्वाद तुमच्यासोबत बहीण म्हणून असेल आणि म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मी अधिक न बोलता, मी राज्याचा सचिव म्हणून पदावर असल्यामुळे अधिकचं भाषण करू शकत नाही, निवडणुकीची घोषणा करू शकत नाही, परंतु मी सगळ्या गोष्टींनी तुमच्या सोबत असेल. आशीर्वाद नव्हे तर पूर्ण सहकार्य आमचं तुमच्या सोबत राहील. आणि संतोष भाऊ, तुमच्या तुमच्यासोबत मी कायम सोबत असेल. ताई, तुम्ही माझ्या भगिनी आहात, तुम्ही तुमच्यासोबत मी कायम सोबत असेल, तुमच्या परिवारासोबत कायम असेल. आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भगवान.